कायला ज्याला पैसे द्यावा ते मागं देतच नाही. काय करावं यांचं काय नाही बा. हे ए पप्प्या, अरे तिकडं काय करतो? इकडं बघ ना, पाणी इकडं चाललंय. थोबाड घेऊन तिकडं काय बघतो माकडा? हा, कुठं काय बरोबर चालू आहे?
अहो, तात्या बरोबर चालू आहे पाणी.
नाही तवा इकडं इकडं बघू राहिला, तिकडं पाणी चाललंय.
अहो फुटला असेल ते पाणी.
हा, अरे बुद्धीचा वापर कर की, ती पण गेली तुझी मसनात.
झालं मग तुमचं.
हा, काय मसलं आलं तर लगेच येतो की पैसे मागायला, पैसे द्या पैसे. अरे अक्कल नाही आणि पगार वाढवा म्हणतो तू, आणि चाललंय सगळं इकडं तिकडं पाणी. जरा बघ,
अहो बरोबर चालू आहे तात्या पाणी.
थोबाड नको चालू, बघ लवकर नीट बघ. नुसतं आपलं कामच टायमाला व्हाय व्हाय करतो.
नाही तर तुम्ही इकडे या बरं.
काय इकडे या, काय घरी जाण तुझ्यासारखे 56 भेटते 10 एकर आहे मला भाऊ, नुसते 50 तरी हिंडत माझ्या मागं पुढं रांगेत, समजलं का?
नाही तर मी घरी जाईन ना. हा हा आणून दाखवा आमच्यासारखे चप्पल. हा त्यांना पैशावर नाही चालत.
पैशावर नाही तुला करायचं कर, नाही लगेच घरी होय.
हा नाही नाही लगेच घरी जाईल.
पैशाच्या वेळेस येतो. आणि उचल किती घेतली रे भाड्या, किती घेतली आत्तापर्यंत?
हा किती घेतली? किती दिली?
झाले का 12,000 रुपये तुझ्याकडं?
फुकट दिली का? फुकट दिली.
फुकट दिले म्हणजे काय?
हा मग एक काम कोण करत?
कधी फुकट दिले मला सांग. काय करतो काय तू? त्या 12 सारखा 12,000 रुपये घेतले, 12 कामं तरी केले का तू नीटनीटकी आत्तापर्यंत?
रात्री 12 कोण धरत?
अरे तू धरतो पण कसा धरतो पाहिलं का?
हा दिवसाचे रोज आहे का रातचं बी धरायचं तुमचं?
अरे दिवसा धरतो का रात्री धरतो मला माहिती आहे, धरतो तरी कसा?
हा मग मग
12 वाजून टाकले बारा त्या 12चे, माहिती आहे का तू?
आज करा, चला बरं तुम्ही एक बारा तुम्ही देऊन दाखवा मग.
मी येऊन काय करू? मी मालक आहे, मी तिथे येऊ?
नाही नाही मग एक बारा देऊन दाखवा.
हा, थोबाड नका, तुझी लायकी काय, तू बोलतं काय? हा, मला विचारतो का?
लायकी नाही काढायची हा? गरीबाची लायकी नाही काढायची.
मला विचारतो का तू?
मग
हा, मी मालक आहे, मला सांगू तू दारा बघायला या.
जायला असं ना तुम्ही मालक, काय घेणं देणं नाही मालकाचं, कामाचं बोलायचं.
मग घेणं देणं नाही, लवकर नीट कर. कामातच बोलतोय, लवकर ते नीट कर, नाही तर लगेच मी सांगाल बघ.
हा हा
नाही तर पैसे ठेव माझे, पैसे ठेव माझे.
काय ते आप्पा.
काय आप्पाचं गुरान खातो?
हा
आप्पापेक्षा 10 एकर जास्त आहे बापा मी. तो काय सांगतो आप्पा?
तुमच्या 10 एकराला काय करता?
हिंडतो तिकडे नांगर घेऊन आणि बैल घेऊन. हा, 4 ट्रॅक्टर घरी पडलेत भाऊ माझ्या. तू काय सांगतो मला?
ट्रॅक्टरला काय करता?
हा, कसला ड्रायव्हर?
एखादा ड्रायव्हर तर येतं का तुमच्याकडं? हा
50 ड्रायव्हर ठेवीन असे 50 फुटा फुटांनी.
एक बी यायचं नाही, एक बी.
सायकल चालवायला सुद्धा ड्रायव्हर ठेवीन आणि पाठीमागं बसेन मी.
हा
तुला काय करायचं? तुला तुझं काम सांगितलं, काम कर. हा, मग कर ना लवकर, इकडे नको टाइमपास करत बसू माझ्याकडं.
करतो की मग काम माझं. एक बारा देऊन दाखवा की मला.
लगेच काम, तुझं काम, तुझं काम काय पटकन मला सांगतोय.
तुमच्या पेक्षा त्या आप्पा बारा.
हा, aapa aapa तर काय सांगतो मला? 50 aapa खिशात घेऊन येतो इकडे तिकडे. मी माझ्या पायात धुतला तरी आप्पासारखे 50 पडते. जाय लवकर, जाय भाऊ, जाय जाय पटकन.
हाय का पण? हाय
असं सांगू तुला आता गोडीच सांगतो की जाय भाऊ, जाय, घे भाऊ काम करून जा जा.
जातो जातो, लय ओरडू नका.
बर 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 ठीक आहे.
हा प्रेमाने सांगायचं, प्रेमाने सांगितलं.
गळात तसं आहे माझा, गळात तसं आहे. जाय काय आपल्याकडं काय घाबरायचं तुम्हाला? आपण काय खातो काय? जमिनीत बसून बोलतोय मी, जमिनीत बसून बोल, माझ्या जमिनीत बसून बोलतोय मी.
मालक मालक दिलदार असलं, मालक दिलदार असलं तर चमचे हजार भेटतात.
हा, मी दिलदार नाही, नुसतं दिल नाही, सगळे दारच दार आहे माझ्याकडं, माहिती आहे का?
हा हा काय नाहीये, काय नाही.
50 दार आहे. जा लवकर, पटकन दार धर, पटकन दार धर, पटकन ये माझ्याकडं, थोडा काम आहे.
हा एकदा ऐकन परत ऐकणार रे.
बरं बरं ठीक आहे, जा लवकर जाय.
हा एवढ्या वेळेस फक्त.
हो जाय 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 भाऊ, जाय जाय जाय.
हा हा.
आईला असेच भेटतच नाही तिरफट. जे कामगार करत असले त्याच्या आईला काय करा, एक काम नीट नाही करीत, एक काम नीट करीत कुणी. कायची येडे साले, किती काय करावं. याचं आप्याचं नाव घेतं, आप्पाचं नाव घेतं, का म्हणता 50 aapa घेऊन मी हिंडतो. अशा aapa काय करावं आणि काही नाही. दलिंदर सगळे हे त्याच्या आईला उचलतं कोणी कोणात फोन येऊ पण काय माहीत आता. जाऊ दे, काय पाहिलं पैसे पैसे करायचे नुसते, कवर पैसे पैसे करायचे. असे दलिंदर भेटतेत, बसावं लागतं. कर भाऊ, कर कर. हा.